हाय, हॅलो, नमस्कार. हा दुसरा पार्ट आहे. तर आम्ही तिथं अजिंक्यतारा लिहिलेलं ना, तर तिथं सेल्फीनी फोटो वगैरे काढत होतो थांबून. तर ते काय आम्हाला उलटं आलं, तर स बरोबर येत नव्हतं आणि ते काय अजिंक्यतारा पूर्ण दिसत नव्हतं, म्हणून जेवढं दिसते त्याच्यातच आम्ही फोटो काढला. त्याच्यानंतर आम्ही वरतून खाली सा सातारा शहर बघत होतो आणि त्यात सातारा शहरमध्ये आमचं नेमकं घर कुठे ते बघत होतो. आम्हाला काय आमचं घर दिसलं नाही. मग तिथं आम्ही डोंगर वगैरे पण बघितलं. तर सातारा शहरला सात डोंगरांनी वेढ्या घातलेले, तेच आम्ही बघत होतो. त्याच्यानंतर तिथं आम्ही थोडंसं पुढे आल्यानंतर कार्तिकचे पप्पा आणि कार्तिक बोलत होते, तर माझं शूट वगैरे कर, फोटो वगैरे काढते, त्यांचं काढत होती. त्याच्यानंतर ते करता करता आम्ही पुढे आलो. अजिंक्यतारा बोर्ड लिहिलं, तिथून आम्ही घर बघत होतो आमचं, आमचं काही घर दिसलं नाही.
आपलं घर बघायचं तुला?
मग त्याच्यानंतर आम्ही फिरत फिरत थोडंसं पुढे आल्यानंतर तिकडे कार्तिकचे पप्पा बोलले की तुला आपलं घर दाखवते, तिथून आपल्याला दिसेल.
तिकडे तुला बिल्डिंग दिसते का?
मग तिथून पण आम्ही बघत होतो, आम्हाला काही घर दिसलं नाही.
खाली आहे. इकडे
एरिया वगैरे दिसला पण काही आमचं घर दिसलं नाही. त्याच्यानंतर आम्ही फोटो वगैरे काढले, सेल्फी वगैरे काढले.
पुढे सर.
त्याच्यानंतर परत पुढे आलो. मोराचे आवाज तर खूप येत होते, पण दिसलं तर एक पण मोर दिसला नाही. त्या मोरसाठी बघत होते कुठं कुठं दिसते मोर, तर एक पण मोर दिसला नाही. परत डोंगराच्या कडाला थांबून आम्ही आता सातारा शहर बघत होतो. ते सा सगळीकडे डोंगर डोंगर दिसत होते आणि सातारा शहरला सात डोंगरांनी वेढा घातलाय ते म्हणतात ना, त्याच्यासाठी तेच बघत होतो. आणि त्याच्यानंतर गॉगल वगैरे घातला आणि परत सेल्फी वगैरे काढली, फोटो वगैरे काढले. त्याच्यानंतर ते काढत काढत आता आम्ही पुढे फिरत फिरत आलो.
चोवीस किल्ले जिंकले. हा, बरोबर ना?
कार्तिक जाऊ नको पुढे.
पोरं काय आहेत का?
सगळं डोंगर आहेत बघ.
किल्ले जिंकले ना सर्व.
बघ की ता सगळं पाठीमागं तिकडचं तिसरा हा दुसरा पाय आहे. इकडे झाला की मागं थांबायचं.
हा हा हा
पाण्याच्या मागं तरी ना इथनं एकटा मावळा घेऊन थांबला.
फिरायला
हम्म.
पप्पा, ते काटा कशाला आहे तो?
ते कोण सैनिक येऊन हे ना दरवाजा,
पहिला रोड
हा ते दरवाजा ना, त्या दरवाजा
मम्मी, इथलं बी एक रस्ता आहे वाटतं.
तिकडे बघताना काढा जरा दोघं.
मास मास
सोडलं मासा येतात रे, हे सगळं पाणी होतं भरतं बघ. तरी सुद्धा अखंड. अरे काय बांधलं आता बांधलं असेल काय ते काय
ओरडायचं आणि कशाला सांडलेलो आपापल्या जबाबदारी जेसीबी आम्ही ओढणार
हा
आतमध्ये एंट्री मारतात शिवाजी महाराजाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर आम्ही पुढे फिरलो.
नाही.
परत येताना पण दर्शन घेतलं शिवाजी महाराजांचं आणि तुम्ही पण दर्शन घ्या शिवाजी महाराजांचं. आणि आम्ही निघालो आता घराकडे. आणि
जर पाणी पाणी प्यायचे काटे
दादा दाखवायला चालली.
ते आता बांधलं सगळं.
हो, पहिलं होतं तेव्हा नव्हतं, आपण आलतो की इथं
होता का असं रोड?
नव्हतं, हे आता बांधलंय.
तिथं जुनं झालं.
इथनं काय केले हो? हा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.